आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मॉरिशसचे पंतप्रधान नवीनचंद्र रामगुलाम यांनी आज राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. पंतप्रधान आणि त्यांच्या शिष्टमंडळाचं स्वागत करताना राष्ट्रपती म्हणाल्या की भारताच्या शेजारी प्रथम धोरणात, महासागर व्हिजनमध्ये आणि जागतिक दक्षिणेसाठी भारताच्या वचनबद्धतेमध्ये मॉरिशसचं विशेष स्थान आहे. भारत आणि अमेरिकेनं परस्पर फायदेशीर व्यापार करार लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापार करार वाटाघाटींसाठी मुख्य वाटाघाटीकार ब्रेंडन लिंच यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेच्या व्यापार प्रतिनिधी कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या पथकानं आज भारताचा दौरा केला. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष राष्ट्रीय अभियानाला उद्यापासून सुरुवात होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते इंदूर इथं या अभियानाची सुरुवात होणार आहे. तसंच मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं या अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ होणार आहे. या अभियानाअंतर्गत प्रत्येक जिल्हा आणि महापालिका स्तरावर महिला आणि बालकांसाठी विशेष आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि लाभ देण्यात येणार आहे. हे अभियान दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झालं आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाकडून महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील तक्रारींची जनसुनावणी गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर इथल्या जिल्हा नियोजन भवन नागपूर इथं सकाळी अकरा वाजता होणार आहे. आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर तक्रारींची सुनावणी घेणार आहेत. भारतीय बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूनं आज शेंझेन इथं सुरू असलेल्या चायना मास्टर्स सुपर सातशे पन्नास बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत डेन्मार्कच्या जुली डाबल जेकोबसेनचा पराभव केला. पुरुष एकेरीत आयुष शेट्टीला चीनच्या चाऊ टिएन चेनकडून पराभव पत्करावा लागला. तर ऋत्विका गड्डे आणि रोहन कपूर या मिश्र दुहेरी जोडीलाही जपानच्या युची शिमोगामी आणि सयाका होबारा यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.